समृद्धी महामार्गावरून एका आयचर वाहनातून शासनाने प्रतिबंध केलेल्या अन्नपदार्थाची गुटखा वाहतूक होत असल्याची गुप्त माहिती बुलढाणा मेहकर पोलीस येथील निरीक्षक व्यंकटेश अल्लेवार यांना गुप्त माहिती मिळाली. सदर माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील, अपर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड, पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांना याबाबत अवगत करून त्यांच्या मार्गदर्शनाखाली पथक तयार करून पहाटे 4च्या सुमारास समृद्धी महामार्गावरील नागपूर ते मुंबई वाहिनीवरील चॅनल नंबर 282 जवळ मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने सापळा लावून शासनाने प्रतिबंध केलेल्या अन्नपदार्थाची गुटखा वाहतूक करणारा एक आयचर टेम्पो पकडला. त्याची तपासणी केली असता त्यात पूर्ण भरलेला शासनाने प्रतिबंध केलेल्या अन्नपदार्थाचा गुटखा मिळून आला. त्यावरून सदर मुद्देमालावर कारवाई करण्याकरिता अन्न व औषध प्रशासनाचे अन्न सुरक्षा अधिकारी गुलाबसिंग किर्ता वसावे यांना पत्र देऊन बोलावून घेऊन मुद्देमाल तपासला असता एकूण 65,52,000 रुपयाचा शासनाचा प्रतिबंध केलेला अन्नपदार्थ गुटखा व 12 लाखचे आयचर वाहन असा एकूण 77,52,000 रुपयाचा मुद्देमाल मिळून आल्याने तो जप्त करून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू होती. सदर गुन्ह्यात आज पावतो एक आरोपी ताब्यात घेण्यात आला असून आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे. निष्पन्न आरोपी पकडण्याकरिता पथक तयार करण्यात आले आहेत. सदर गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठाचे मार्गदर्शनाखाली मेहकर पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक व्यंकटेश आल्लेवार हे करीत आहेत. सदर कामगिरी पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अपर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक व्यंकटेश अल्लेवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप बिरांजे, पोलीस उपनिरीक्षक वसंत पवार, पोलीस उपनिरीक्षक गणेश कड, पोलीस उपनिरीक्षक संदीप मैदने, पोलीस अंमलदार श्रीकृष्ण गवई, रमेश गरड, संजय पवार, सुरेश कावळे, लक्ष्मण कटक, प्रभाग शिवणकर, शरद कापसे, करीम शहा, इब्राहिम परसुवाले, शिवाजी चिम, संदीप भोंडणे यांनी तसेच अन्न व औषध प्रशासनाचे अन्न सुरक्षा अधिकारी गुलाबसिंग वसावे व त्यांच्या सहकारी यांनी मिळून ही कारवाई केली आहे. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.